कुंभमेळ्याचे चार मुख्य प्रकार असतात, जे त्यांच्या ठिकाणावर आणि त्यांच्या धार्मिक महत्त्वावर आधारित आहेत. पूर्ण कुंभमेळा. ठिकाणे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन, नाशिक. कालावधी बारा वर्षांनी एका ठिकाणी भरतो. हा कुंभमेळा खगोलशास्त्रानुसार विशिष्ट ग्रहयोगांच्या वेळी आयोजित केला जातो. अर्ध कुंभमेळा. ठिकाणे हरिद्वार आणि प्रयागराज. कालावधी प्रत्येक सहा वर्षांनी होतो. पूर्ण कुंभमेळ्याच्या मध्यावर होणारा हा धार्मिक मेळा आहे. सिंहस्थ कुंभमेळा. ठिकाण उज्जैन, शिप्रा नदीच्या काठी. हा कुंभमेळा सिंह राशीतील गुरु आणि सूर्याच्या स्थितीनुसार होतो. यालाच सिंहस्थ कुंभ असे म्हणतात. महाकुंभमेळा. ठिकाण प्रयागराज. कालावधी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी एकदा होतो. हा सर्वात पवित्र आणि मोठा कुंभमेळा मानला जातो.